हॅलो फ्रेंड, मी बनवणार आहे आज मिक्स पिठापासून थालीपीठ. हे घेतलेलं आहे बेसन, हे घेतलेलं आहे ज्वारीचं पीठ आणि हे घेतलेलं आहे गव्हाचं पीठ. इथं घेतलेलं आहे पालक, कोथिंबीर आणि कांद्याची पात. आता आपण हे टाकून घेऊया त्यात सगळं. पालक टाकले, कोथिंबीर टाकू, कांद्याची पात टाकू आणि इथं घेतलेलं आहे बारीक चिरून कांदा, कांदा पण टाकून घेऊया. आपण आता हे लागणारं साहित्य टाकू. मीठ जेवढं आपल्याला लागतं तेवढं टाकून घ्यायचं. पांढरे तीळ खूप सारे, हळद, थोडंसं लाल तिखट कलर येण्यासाठी, इथं आपण घेतलेलं आहे लसूण आणि हिरवी मिरची आणि जिरं, ते पण टाकून घेऊया. आता पाण्याच्या साहाय्याने आपण मळून घेऊया. पहिला असा एकजीव करून घेऊया, कारण की भाज्या धुतलेल्या आहेत, त्याचं पाणी किती होतंय बघूया आपण. जेवढं लागतंय तेवढं आपल्याला हे करून घेऊया. पूर्ण असा एकजीव करून घेऊया मस्तपैकी. आता एकजीव करून झालेला आहे, मी पाण्याच्या साहाय्याने मळून घेते. छान असं दाबून मळून घ्यायचं, म्हणजे आपल्या भाज्या सगळ्या मिक्स होतात. खायला पण असं खमंग लागतं.
मळून घेतलं आहे छानपैकी, बघून घ्या, एक जीव करून घेतलेला आहे. मी हे सगळे पीठ ह्या वाटेच्या सहाय्याने घेतलेलं आहे. तुम्हाला जेवढं लागतं तेवढं तुम्ही घेऊ शकता. आता आपण थोडंसं मुरायला ठेवूया. इकडं आपण गॅस पेटवलेला आहे, तवा ठेवून घेऊया. इथं तवा तापायला ठेवला आहे. इथं पलपूट घेतलं आहे आणि सुती कपडा घेतलेला आहे वल्ला करून, त्याच्या सहाय्याने आपल्याला थापून घ्यायचं आहे थाप थालीपीठ. आता बघून घ्या, सुती कपड्यावर मी पाणी ओतून घेते, असा गोळा ठेवते, असं बोटाच्या सहाय्याने मी असं पुढं ढकलत ढकलत करते. सुती कपड्यावर खाली पाणी टाकायचं म्हणजे आपलं थालीपीठ चांगलं निघतं. आता गॅस जरा फुल करूया. असा होल पाडायचा, असे पाच होल पाडून घ्यायचे. लय जाड पण नाही करायचं, लय पातळ पण नाही करायचं. आता आपला इथं तवा तापलेला आहे, आपण त्यावर तेल टाकून घेऊया. आता आपण कशा प्रकारे टाकणार आहे बघून घ्या. या अशा प्रकारे टाकून घ्यायचं आणि आटपट करून असं काढून घ्यायचं आणि असं तेल साईडला सोडून घ्यायचं आणि वरतून पण तेल चांगलं सोडायचं, म्हणजे आपलं थालीपीठ छान असं भाजतं. आता गॅस बारीक करूया, त्यावर आपण दुसरं थालीपीठ करूया. बघून घ्या, मी कपडा टाकलेला आहे, इथं पाणी ओतते. जेवढा आपल्याला गोळा लागतो तेवढा आपण घ्यायचा.
बघून घ्या, आपलं दुसरं पण थालीपीठ तयार आहे. आता आपण हे थालीपीठ पलटून घेऊया. पहिल्यांदा थालीपीठ केलं ना चिटकतंय तव्याला. आता आपण सांचीच्या साहाय्याने काढून घेऊया. बघून घ्या कसं छान असं लाल असं भाजलेलं आहे, पाहून घ्या. दोन्हीकडनं असं खरपूस भाजून घेऊया छानपैकी. तेल टाकूया आपण, जरा फुल करूया. इकडून पण छान असं भाजायला लागले, अजून थोडं भाजून घेऊया आपण. ह्या साईडने पण छान असं भाजलेलं आहे, पाहून घ्या तुम्ही. आणि ह्या साईडने पण छान भाजलेलं आहे. आता आपण दुसरं थालीपीठ टाकून घेऊया. आता आपण तेल टाकून घेऊया.
बघा, आपलं खाण्यासाठी थालीपीठ तयार आहे. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.